नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो infinity spardha pariksha academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो किंवा शिक्षक वर्गांनो, तुमच्यासाठी एक बातमी घेऊन आलेलो आहोत. नक्कीच ते एक आनंदाची अशी बातमी आहे. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जाहिरात कशा संदर्भात आहे? पीएम श्री केंद्रीय विद्यालय भरती. यामध्ये आपल्याला विविध पदे, ज्यामध्ये प्राथमिक शिक्षक असू द्यात, पदव्युत्तर उच्च पदवीधर असू द्यात किंवा माध्यमिक शिक्षक वर्गातील किंवा इतर शिक्षक म्हणजे पदांची विविध एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि ज्यामध्ये पुणे जिल्हा असेल, अहिल्यानगर असेल किंवा नागपूर असेल, यामध्ये नुकतीच ही या ठिकाणच्या आपल्याला पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली दिसते. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून नक्कीच ही एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण हा चॅनल भविष्यात तुम्हाला याच प्रक्रियेसाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरणार आहे. संपूर्ण माहिती पहा, नक्की तुम्हाला आवश्यक आणि उपयुक्त अशी माहिती आहे. आणि सरते शेवटी लाईकच्या स्वरूपात तुम्ही प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. तत्पूर्वी तुम्ही जर शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे tet 2025 जी नोव्हेंबर महिन्यामध्ये होत असणाऱ्या परीक्षेची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेले अत्यंत दर्जेदार अशी बॅच गुरुवर्य 1.0 बॅच. या भरती थ्रू तुम्हाला पूर्णतः पेपर 1 आणि पेपर 2चं मार्गदर्शन केलं जाईल. अध्यापन करणारी tet पात्रता असणारे शिक्षक वर्ग लाभणार आहेत. अनेक वर्षाचा अनुभव की ज्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा तुम्हाला यावर्षीची पात्रता निश्चित करण्यास मदत करेल. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची, शिक्षक वर्गांना बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीवरती भेट देऊन सर्व माहितीची पूर्तता करू शकता. नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी बॅच आहे, जेणेकरून त्यांची ही जी पात्रता परीक्षा आहे त्यातून त्यांची पात्रता निश्चित होईल. त्यांची सेवा अबाधित राहण्यासाठी किंवा शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्कीच ही बॅच उपयुक्त ठरेल. पहा, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 3 ठिकाणच्या जाहिराती आपण एकत्रित केलेल्या आहेत, कारण एकाच प्रक्रियेशी निगडीत असणारी जाहिरात आहे. पीएम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक 2 देहू रोड पुणे या ठिकाणची ही जाहिरात आहे. यामध्ये पदांची नावं आहेत व्यावसायिक प्रशिक्षित स्नातक शिक्षक गणित विज्ञान, प्राथमिक शिक्षक आणि कम्प्युटर प्रशिक्षक अशा पदांची ही जाहिरात आहे. नोकरीचं ठिकाण आहे पुणे. आवेदन कशा पद्धतीने तुम्ही ऑफलाईन पद्धतीने करू शकता. निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे आहे आणि साधारणतः मुलाखत कधी आहे? 13 ऑक्टोबर 2025 सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. मुलाखतीचा पत्ता आहे पीएम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक 2, आयुध निर्माणी, देहू रोड आणि पिनकोड नंबर 412101. ही झाली पीएम श्री ची असणारी देहू रोड, पुणे या ठिकाणची. त्यानंतर पीएम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक 2, MIRC Ahilyanagar भरती 2025. या ठिकाणी पद कोणकोणती? पदव्युत्तर शिक्षक म्हणजे PGT, त्यामध्ये अर्थशास्त्र, वाणिज्य, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक TGT, Sanskrit ATL व्यावसायिक प्रशिक्षक, नोकरीचं ठिकाण अहिल्यानगर, निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे. आणि त्याच्यानंतर त्याची मुलाखतीची तारीख लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या, म्हणजे तुम्हाला उपयुक्त ठरेल. 14 ऑक्टोबर 2025 त्या सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत. आणि मुलाखतीचं ठिकाण हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. पीएम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक 2, MIRC Ahilyanagar, Solapur road, Darewadi, Ahilyanagar, Maharashtra. त्याचा पिनकोड नंबरही दिलेला आहे. या ठिकाणी मुलाखत आयोजित केली जाईल. त्यानंतर तिसरी आहे पीएम श्री केंद्रीय विद्यालय अजनी, नागपूर या ठिकाणची. या ठिकाणी पदांचं नाव आहे ATL व्यावसायिक प्रशिक्षक, नोकरीचं ठिकाण नागपूर, प्रक्रिया मुलाखत आणि याची मुलाखत आहे 9 ऑक्टोबर 2025, उद्याचीच तारीख. मुलाखतीचा पत्ता पीएम श्री केंद्रीय विद्यालय अजनी, नागपूर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रोड, पिनकोड दिलेला आहे 440003 या ठिकाणी. आता प्रत्यक्ष पेपरला जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती एकदाची पाहून घेऊयात, म्हणजे तुम्हाला त्या संपूर्ण गोष्टीची खातरजमा होऊन जाईल. यामध्ये बघा, लोकसत्ता या वृत्तपत्राला दिलेल्या जाहिरातीनुसार पीएम श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक 2, आयुध निर्माणी रोड, देहू रोड, पुणे. साक्षात्कार सूचना, वॉक इन इंटरव्ह्यू. यामध्ये शैक्षणिक वर्ष 2025 हेतु पूर्व रूप से अंशकालीन संविदा के आधार पर, ओके, शैक्षणिक अन्य पदों के लिए प्रत्यक्ष साक्षात्कार निम्नानुसार आयोजित है. यामध्ये पद कोणते आहेत? व्यावसायिक प्रशिक्षण, वोकेशनल इन्स्ट्रक्टर, प्रशिक्षित स्नातक शिक्षक, ट्रेन्ड ग्रॅज्युएट, त्याला TGT म्हणूयात, गणित आणि विज्ञान विषय, प्राथमिक शिक्षक, प्रायमरी टीचर, कॉम्प्युटर प्रशिक्षक, कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर. त्यामध्ये संपूर्ण माहिती अगोदर तुम्हाला दिलेली आहे. वेबसाईट सुद्धा नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी किंवा त्या संदर्भात डिटेल माहितीसाठी उपयुक्त ठरेल. त्यानंतर दुसरी आहे वॉक इन इंटरव्ह्यू अहिल्यानगर याच ठिकाणी असणाऱ्या पीएम श्री केंद्रीय विद्यालयाची. यामध्ये स्नातकोत्तर शिक्षक, पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, प्रशिक्षित स्नातक टीचर, ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर, अर्थशास्त्र, वाणिज्यशास्त्र असेल, संस्कृत असेल, 14/10/2025 या ठिकाणी मुलाखतीचा दिलेला कालावधी. त्यानंतर विविध MI यस, याच्या संदर्भातली यामध्ये व्यावसायिक प्रशिक्षक आहे, त्यामध्ये सगळ्या योग्यता जी दिलेली आहे तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथं पाहायला मिळतील. यामध्ये केंद्रीय विद्यालय संघटन के नियमा अधिकार जानकारी ही वेबसाईट आहे, त्याच्यावरती सगळ्या जाहिरातीची डिटेल, ज्यामध्ये एलिजिबिलिटी असू द्यात, रजिस्ट्रेशन फॉर्म असू द्यात किंवा मोर डिटेल्स व्हिजिट, ती वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही ती माहिती घेऊ शकता. यामध्ये व्यावसायिक प्रशिक्षकासाठी असणारं BE BTech electronics and communication engineering with 1 year experience, यामध्ये 25,000 सुद्धा पगार नमूद केलेला आहे. बाकी सगळ्या गोष्टी तिथं तुम्ही जाहिरातीवरती पाहू शकता. आणि तिसरी आहे केंद्रीय विद्यालय अजनी नागपूर या ठिकाणची, यामध्ये वोकेशनल इन्स्ट्रक्टर व्यावसायिक प्रशिक्षक, educational qualification of ATL BE आणि BTech electronic communication engineering यामध्ये सुद्धा दिलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. तीनही एकाच ज्या असणाऱ्या केंद्रीय विद्यालयाच्या PM Shri केंद्रीय विद्यालयाच्या जाहिराती, जे कोणी विद्यार्थी असतील, शिक्षक वर्ग असतील, या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाण्यास इच्छुक असतील, तीनही ठिकाणच्या जाहिराती एकत्रित करून दिलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन सर्व डिटेल घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी एक संधी उपलब्ध होऊ शकते आणि केंद्रीय विद्यालयात शिकवण्याचा अनुभव येऊ शकतो. महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, जे कोणी विद्यार्थी जाहिरात आता नुकतीच जाहिरात आहे, ही 8 तारखेला प्रसिद्ध झालेली, ही 8 तारखेला आहे आणि ही सुद्धा 8 तारखेला आहे, म्हणजे तुम्हाला नुकतीच ही जाहिरात आहे. काहींची उद्या इंटरव्ह्यू आहे आणि काहींची इंटरव्ह्यूची डेट दिलेली आहे किती साधारणतः इथं दिलंय 14/10/2025. पुण्याची असणारी 13ला आहे आणि नागपूरची आहे साधारणतः 9 ऑक्टोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून एक आवश्यक अशी माहिती, उपयुक्त अशी माहिती, जे कोणी विद्यार्थी वर्ग क्वालिफिकेशन त्यांचं कंप्लीट असेल तर नक्कीच इथं इंटरव्ह्यूला जाऊ शकता, तुम्हाला संधी उपलब्ध होणे. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा, आवडली असेल तर लाईकच्या सुरुवात प्रतिक्रिया जरूर द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.